विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक पक्षानं रणनीती आखायला सुरुवात केली आहे. परंतु अशातच शरद पवार महायुतीला मोठा धक्का देणार असल्याची तयारी करत असल्याचं दिसतंय. कारण सध्या शरद पवार गटात इनकमिंग सुरू आहे. त्यातच आता आणखी नऊ नेते शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा आहेत. अकलूजचे Ranajitsingh Mohite Patil, पंढरपूरचे प्रशांत परिचारक, इंदापूरचे Harshwardhan Patil, पुण्यातील Bapu Pathare, भुईंजचे Madan Bhosale आणि कागलचे Samarjeet Ghatage या प्रमुख नेत्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत पडद्याआडून चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. भाजपानं एकनाथ शिंदेनंतर अजित पवारांनाही महायुतीत घेतलं आणि त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला धक्का बसला. त्यामुळे आता विधानसभेच्या तोंडावर अनेक नेते महाविकास आघाडीकडे वळल्याचं दिसून येत आहे. कागलचे Samarjeet Ghatage यांनी भाजप सोडून शरद पवार गटात प्रवेश केल्यानं आता अनेक बडे नेते महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत. त्यामुळे कोणते नेते महायुतीची साथ सोडण्याची शक्यता आहे ते पाहूया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. भाजपचे विधान परिषदेचे आमदार Ranajitsingh Mohite Patil माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारीकडून निवडणूक लढवू शकतात. चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांच्या लोकसभेच्या प्रचाराची पडद्याआडून धुरा सांभाळलेले रणजित सिंह आता उघडपणे भाजपाला सोडचिठ्ठी देऊ शकतात. माढा विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्यानं शरद पवारांची भेट घेत आहेत. स्वतःच्या मुलाला तुतारीवरून लढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आता शिंदे की मोहिते याचा निर्णय शरद पवार ऐनवेळी घेण्याची शक्यता आहे. पंढरपूरचे प्रशांत परिचारक विधानसभेचे आमदार म्हणून गेली सहा वर्ष भाजपसोबत होते, पण येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपने आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी ते हातात तुतारी घेतील अशी शक्यता आहे. तर सांगोला विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार असलेल्या शहाजी बापू पाटील यांची उमेदवारी महायुतीकडून पक्की मानली जात असल्यानं ऐन लोकसभा निवडणुकीआधी भाजपमध्ये गेलेले अभिजित पाटील पुन्हा शरद पवारांकडे वळतील असं दिसून येत आहे. त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले दीपक साळुंखे हे देखील सांगोल्यातून लढण्यासाठी तुतारी हातात घेतील यासाठी प्रयत्नशील आहेत. सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळ्याचे भाजपचे माजी आमदार Madan Bhosale यांची त्यांच्या घरी जाऊन जयंत पाटलांनी शनिवारी भेट घेतली. त्यामुळे ते देखील मकरंद पाटलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढण्यासाठी हातात तुतारी घेऊ शकतात. फलटणचे रामराजे निंबाळकर आणि त्यांच्या पाठिंब्यावर निवडून आलेले आमदार दीपक चव्हाण हे नावापुरतेच महायुतीसोबत असल्यानं ते देखील तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी नक्की मानली जात असल्यानं गेली काही वर्ष भाजपसोबत घरोबा असलेले Harshwardhan Patil वेगळी वाट धरण्याच्या तयारीत आहेत. हातात तुतारी घेणं किंवा अपक्ष निवडणूक लढवणं असे दोन पर्याय त्यांच्यासाठी खुले आहेत.
पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार आणि गेली काही वर्ष भाजपसोबत असलेले बापू पठारेंची जयंत पाटलांनी काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरुद्ध बापू पठारेंची उमेदवारी नक्की मानली जाते. तर कोल्हापूर जिल्ह्यातील कागलमधून Samarjeet घाटगेंनी भाजपची साथ सोडली आहे. त्यानंतर कोल्हापूरचे भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे काँग्रेसमध्ये परतण्याच्या तयारीत आहेत. राधानगरी भुरतगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी राहुल देसाईंनी नुकताच भाजपच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामाही दिलाय. त्यामुळे येत्या काळात महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग सुरू राहणार हे मात्र नक्की आहे. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.